झी चोवीस तासच्या बातमीची तासाभरातच पर्यटन खात्यानं दखल घेतलेली आहे. झी चोवीस तासवर बातमी दाखवताच पर्यटन विभागानं सावित्रीबाईंचा उल्लेख नसलेली पोस्ट काढलेली आहे. मुलींच्या शिक्षणाची सुरुवात फक्त Fhatima Shaikh यांनी केल्याचा उल्लेख या पोस्टमध्ये करण्यात आलेला होता. पर्यटन विभागाच्या पोस्टमधून हा उल्लेख झाला होता आणि त्यानंतर सर्व लोकांनी इथे टीका सुद्धा केलेली होती. या फेसबुक पोस्टवर टीकेचा भडीमार झालेला होता आणि त्यानंतर तासाभरातच आता पर्यटन विभागानं सावित्रीबाईंचा उल्लेख आणि फोटो नसलेली ही पोस्ट डिलीट केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, तासाभरातच पर्यटन विभागानं ही पोस्ट डिलीट केलेली आहे, काय अधिकचे अपडेट्स, काही स्पष्टीकरण दिलंय का?
महाराष्ट्राच्या पर्यटन विभागाने तासाभरातच ही पोस्ट डिलीट केल्याचं समोर आलंय. अधिकृत वेबसाईटवरनं आता ही पोस्ट डिलीट करण्यात आली आहे, हटवण्यात आलेली आहे. या पोस्टमध्ये निश्चितपणे वाद निर्माण होणार होता, कारण Fhatima Shaikh यांचा उल्लेख मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या Fhatima Shaikh असा करण्यात आला होता आणि याच वेळी सावित्रीबाई फुलेंचा उल्लेख मात्र करण्यात आलेला नव्हता. महाराष्ट्राच्या कर्तृत्ववान स्त्रियांचा दाखला देत महाराष्ट्रात पर्यटनासाठी सर्वांनी यावं असं आवाहन सुद्धा या पोस्टद्वारे करण्यात आलेलं होतं. मात्र कर्तृत्ववान स्त्रियांमध्ये कुठेही Savitribai Phule यांना स्थान देण्यात आलेलं नव्हतं. त्याऐवजी Fhatima Shaikh यांचा उल्लेख मात्र आवर्जून करण्यात आला होता. त्याचा फोटो देखील या पोस्टमध्ये दाखवण्यात आला होता की त्यांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात केली. मात्र अशा प्रकारची पोस्ट ही व्हायरल झाल्यानंतर आणि समाज माध्यमांमधून टीकेची झोड उठल्यानंतर आता अखेर पर्यटन विभागाने ही पोस्ट काढून टाकलेली आहे, ही पोस्ट हटवण्यात आलेली आहे. झी चोवीस तासने सर्वात प्रथम ही बातमी दाखवली आणि पर्यटन विभागाने अखेरीस ही पोस्ट मागे घेत माघार घेतलेली आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. आधी ही फेसबुकला पोस्ट होती, यावर टीका झाली आणि त्यानंतर ही पोस्ट डिलीट करण्यात आलेली आहे. झी चोवीस तासने ही बातमी दाखवली आणि त्यानंतर तासाभरातच ही पोस्ट डिलीट करण्यात आलेली आहे. हे दोन दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. पर्यटन विभागाने एक पोस्ट केलेली होती, महाराष्ट्रातील स्त्रीत्वाचा जागर करूया असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी अनेक महान स्त्री स्त्रियांचे फोटो इथे पोस्ट केलेले होते. मात्र यामध्ये मुलींच्या शिक्षणासंदर्भात मोलाचं योगदान देणाऱ्या Savitribai Phule यांचा फोटो आणि उल्लेख मात्र केलेला नव्हता. Fhatima Shaikh यांचा उल्लेख होता, मात्र Savitribai Phule यांचा उल्लेखही नव्हता आणि फोटोही नव्हता आणि त्यामुळे नेटवर टीकेचा भडीमार झालेला होता. ही पोस्ट झी चोवीस तासनं या संदर्भातली बातमी दाखवली आणि त्यानंतर आता तासाभरातच ही पोस्ट डिलीट करण्यात आली आहे.